मिरज मतदारसंघातील व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी मिरज मतदारसंघासाठी ठोस असा काय विकास केला त्यांनी जाहीर करावा. निधी आला पण तो गेला कुठे याचाही खुलासा त्यांनी करावा. यासाठी आज युवा नेते विज्ञानदादा माने यांनी मिरज मतदारसंघातील मतदार व शेतकरी यांच्या शिष्टमंडळाला भेट देऊन त्यांची व्यथा ऐकून घेतली व शासन प्रशासनाला वेळ पडल्यास शेतकऱ्यांसाठी व मिरज मतदारसंघातील नागरिकांसाठी आंदोलनाचाही इशारा दिला. यावेळी मल्हारी कांबळे, संजय सूर्यवंशी व राहुल सावंत उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आज सांगली जिल्ह्यामध्ये राज्यपाल साहेब आलेले आहेत. राज्यपाल साहेबांचा आगमन झालंय तर पालकमंत्री साहेब तिथं गेलेत. तर मला एक सांगायचं आहे, पालकमंत्री साहेब, तुम्ही ज्या तालुक्यातून आमदार झाला, ज्यामुळं तुमचे आमदार झाल्यामुळे तुम्हाला मंत्रिपद मिळालं आणि पालकमंत्री आहात, त्याच गावातलं तुम्ही घेतलेलं एक दत्तक गाव आहे शिपूर. त्या शिपूरमधलं कॅनॉलचा एक रस्ता आहे. आज मला खूप वाईट वाटतं हे सांगताना की कनेक्टिव्हिटी जो असतो, म्हणजे आपण बघितलंय पालकमंत्री साहेबांच्यामुळं कुठंतरी मोबाईल नेटवर्कचे टॉवर बंद झाले, म्हणजे टॉवरच नाही तिथं, रेंज नाही आहे, परंतु रस्ता सुद्धा ह्यांना देता येत नाही आहे. रातोरात राज्यपाल साहेब येणार आहेत म्हणून ज्या रस्त्यातनं राज्यपाल साहेब जाणार आहेत तिथलं तुम्ही रातोरात टचअप करून घेतला आणि रस्ते चांगले आहेत असं दाखवलं, म्हणजे पावडर बिवडर लावून जसं आपण म्हणतो की नाही तात्पुरतं नटवलं थटवलं का राज्यपालांना दाखवायला. परंतु राज्यपाल साहेबांना मला एक विनंती करायची आहे माझ्या बाईटद्वारे, जे पालकमंत्री आहेत तुम्ही त्यांच्या तालुक्यामध्ये साहेब एक दौरा छोटासा काढावा आणि जर काढला तर त्या गावांची परिस्थिती काय आहे, कारण की एक काल महिला ज्यांना मणक्याचा आजार आहे त्यांना ट्रकमधनं म्हणजे ट्रॉलीमधनं न्यायला लागलं, ट्रॉलीमधनं नेत असलेला व्हिडिओ या माझ्या बाईटबरोबर आम्ही जोडतोय. 32 टाके त्यांना पडलेले आहेत. गावापासून मिरज ही आरोग्य पंढरी म्हणून जगभरात फेमस आहे. या आरोग्य पंढरीला पोचण्यासाठी सुद्धा मिरज तालुक्यातल्या गावांना पोचता येत नाही या पालकमंत्र्यांच्या अशा घाणेरड्या आणि नाकारतेपणामुळे. त्यामुळं असा पालकमंत्री आमच्या गळ्यात असा जो धोंडा पडलेला आहे हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि आम्ही पाटबंधारे खात्याला तिथं त्यांचं काम जे आहे हे आम्ही आता चोख बजावून सांगणारच आहे करा म्हणून, परंतु हे जे नागरिकांचे पाणी प्रश्न, लाईट प्रश्न, रस्ते प्रश्न, तुम्ही म्हणताय हजारो कोटीचा निधी आणला, आला निधी गेला कुठं, कुठं मुरवलाय तुम्ही, काय चाललंय हे? आता काय झालंय, सर्वसामान्य नागरिक पूर्ण पेटीला उठलेला आहे मिरज तालुक्यातला. तुम्ही जे खोटं सांगता की आम्हाला यांचा पाठिंबा आहे, कोणाचाही तुम्हाला पाठिंबा नाही आहे, स्वयंघोषित आहात. या इलेक्शनला तुम्हाला सर्व गावातले नागरिक हे दाखवून देतील. Thank you.